आ?
हे भांडे कोणाचे माऊली इथले?
आ?
हे भांडे कोणाचे?
तुमची.
तनूचे का हे भांडे? तनू कुठे? काय ग, काय करती?
तिकडे ते फुलड्या करीत होते.
कुरडाया करीत होती.
हा.
हे काय भांडे मांडून ठेवले? काय काय माल सांग ना.
हे काळा मीठ आहे हा.
हा, हे काळा मीठ, अजून हे साखर, बर,
हा. ही थोडी साखर. हा. गाजर. तुमच्या बाजूला काय हे पीठ, गाजर, टमाटा,
पीठ, गाजर, टोमॅटो, इकडं कांदे.
कांदा.
हा, काय लिंबू राहिलच का?
ए लिंबू राहील. अरे
जाय लवकर घेऊन ये. आता काय स्वयंपाक करायला सांगायचं तनूला?
मॅगी
हा, मॅगी माऊलीला आता रे.
मॅगी संपली.
मग तू इतक्यात दुकानात जाय बर का आणि मॅगी घेऊन या.
संपून गेली. हा, पटक्यात जाईल मॅगी घेऊन.
जाय, हळूहळू जाय, चप्पल घालून जाय लवकर.
पटक्यात जाईल, पटक्यात ये.
तुझी पाहुणे गेली का ग?
कोणती? हा
नाशिकवाले पाहुणे गेले ना?
गेली ती.
बरं झालं. काय रे माऊली, काय मॅगी आणली का ही?
बाकी ही करी ती. हा, एवढी एवढीच
अशी मोकळे पॅकिंगमध्ये? पॅकिंगमध्ये नवी मिळाली का तुला मॅगी?
पॅकिंग पॅकिंग मध्ये बी नाही आणली, थोडीच आणली.
बरं जाऊ दे ते, त्याला शिजून ते पाटक्यान, त्याला भूक लागली.
त्याला देते करून. अरे नको माऊ, चपात्या लाटायला लाटणं लागल ना,
मग वाव, लईच मोठं लाटणं आणलं तू.
ते माझंच आहे.
असं आहे का? केवढ्याला आणलं होतं?
आ
केवढ्याला आणलं होतं लाट लाटणं?
तीनशेला.
तीनशे रुपयाला हे लाटणं?
हा हा
बाबू, लय महाग पडलं बाई तुला.
हा हा.
हा, पाणी टाकलं.
आणि मॅगीचा मसाला आणला नाही,
हे पटकन जाय, मसाला घेऊन ये मॅगीचा.
सगळं विसरून जात आहे.
हा ना, काय खरं नाही त्याचं. आवर तू शिजव ना तवर ते पाणी गरम व्हायला ठेव, येईल पटक्यान तो मसाला घेऊन. गॅस पेटव पटक्यान. हा, हम्म, माऊली आला पाय मसाला घेऊन.
पेटवेल. चला घेऊ.
बाबू, इतक्यात उकळलं पाणी? अन टाक ती मॅगी चांगली कुस्करून टाक चांगली.
गॅसच तसा आहे, गॅसच लवकर उकळून टाकतो.
हा हा, मग गॅस लय पॉवरफुल आहे तुझा. ये मसाला टाकू राहिले ना?
हम्म.
टाक टाक टाक, चांगला मस्त वास यायला लागला हा ना माऊली? का भारी मॅगीचा वास येऊ राहिला आता. ये पिठाचा गोळा करून ठेवला, याच्या पोळ्या घे ना करून बाई तू. हे माऊलीला काय मॅगी आवडते काय माहिती, सारखी चांगली नाही राहत मॅगी जास्त खाणं.
अहो मामा, मॅग मॅगीवरून एक आजार आलाय.
मग खाऊ नाही बरं का नाही मॅगी?
मी दिवसातून फक्त एकदाच खाते.
ती सुद्धा नाही खायची. चमचा दे ना त्याला, चमचा.
अर्धा झाले चमचा पण कापू थोडस गाजर.
हा.